तुमच्या जीवनामधील तुमचा भाग्यांक जर बदलायचा असेल तर आपला व्हिडिओ संपूर्ण पहा.
आपला उद्योगधंदा आहे, प्रगती व्हायला लागले, आपण स्वामी सेवेकरी आहात, स्वामी मार्गातून येऊन आपण सेवा करून आपली आपली प्रगती केली, कारण कष्ट प्लस आध्यात्मिक इक्वल टू प्रगती, प्रगती, प्रगती. हे अनुभव खूप जणांना आलेत, खूप जणांचे खूप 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 छान रिझल्ट यायला लागलेत, खूप छान सांगायला लागलेत. आणि तुम्ही मला धन्यवाद म्हणू नका, ही स्वामी समर्थ महाराजांची सेवा असते, मी फक्त निमित्त असतं. कारण आपण कुठंतरी एखाद्या विषयी सेवा ऐकली किंवा ती एखाद्याला चांगला आपल्याला रिझल्ट जर चांगला आला आणि आपण तिथपर्यंत पोहोचवण्याचं जर काम केलं असलं तरी स्वामी समर्थ महाराजांची पुण्याई म्हणा किंवा स्वामी समर्थ महाराजांनी कुठंतरी आपल्याला एक पोस्टमनसारखं काम दिलेलं आहे म्हणा की तुमचा दुःखात सुखाची वाटेकरी होण्याचा भाग एक दिलेला असतो, ते एक थोडकं कारण असतं, पण ह्याला महाराजांची कृपा असते आणि तुम्ही केलेली भक्ती असते. त्या भक्तीचे एकजूट आल्यामुळे तुम्हाला सुखाचे दिवस येतात. तर या सुखाच्या दिवसाला कुणाची वाईट नजर लागू नये, कुणी वाईट बोललं तर त्याचा वाईट परिणाम होऊ नये. कलीचे युग आहे, त्यामुळे वाईट बोललं की त्याचा वाईट बाधा थोडासा पसरतो, वाईट शक्ती घरात पसरते, वाईट शक्ती उद्योगधंद्यात पसरते, वाईट शक्ती नोकरी बाधित पसरते. त्यामुळे काय करायचंय आपण, ह्या त्यांच्या गोष्टीचा वाईट मारा आपल्या प्रगतीवर लागू नये, त्यांची वाईट नजर आपल्या प्रगतीवर पडू नये, ह्याचा आपण बांधा कसा घालायचा, तर आपण कुठल्याही अंधश्रद्धेला खतपाणी घालायचं नाही. आपण स्वामी सेवेकरी आहोत, स्वामींचा पूर्ण विश्वास असतो, परंतु काही कर्म असतं, काही आपल्या पत्रिकेत ग्रह नक्षत्र असतात, हे पण खूप महत्त्वाचे असते, कारण कुठे बघायचं नाहीये. हे ग्रह नक्षत्र आपण आपल्या सेवेने जाग्यावर ठेवायचे, तर ते कसे ठेवायचे, कशा पद्धतीने ठेवायचे याची संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये सांगितली जाणार आहे. हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण, स्वामींची फॅमिली आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वामीमय स्वागत करत आहे. तुम्हा सर्वांचा दिवस स्वामीमय आनंदाचा आणि सुखाचा, भरभराटीचा आणि सेवेचा जावो ही स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करेन. आजच्या आपल्या व्हिडिओला, महत्त्वाच्या व्हिडिओला चालू करते. तर बघा, उद्योगधंदा आता हल्ली कसं झालंय, भरपूर लोक उद्योगधंद्यातच मार्गावर लागलेले आहेत. खूप जणांचे स्वतःचे व्यवसाय आहेत, अदरवाईज सर्व्हिस करून ते व्यवसाय करतायत. तर लोक व्यवसाय करतात कारण कसं असतंय, काही ना काहीतरी जोड मार्गा, एका गोष्टीला दुसरा जोड दिल्याशिवाय आपली मोठी प्रगती होत नाही, हे प्रत्येकाला माहीत असतं. एका हाताने टाळी वाजत नाही, दुसरा हात लागतो. तसा एक व्यवसाय करता करता आपण दुसरा करत असलो, तोही आपल्याला स्वामी महाराजांच्या कृपेने खूप छान पद्धतीने चालायला लागला असला तर वाईट लोक आपल्या अवतीभोवती असतात. इथेच नाही तिथेच नाही तर सगळीकडे हे चालू आहे. तोंडावर एक माणसं बोलतात आणि माघारी खूप निगेटिव्हिटीने बोलत असतात. तर त्यांची निगेटिव्हिटीचा मारा आपल्या चांगल्या गोष्टीवर पडू नये, कारण कलीचं युग असल्यामुळे काय झालंय, चांगलं कमी होतंय आणि वाईट जास्त होतंय. त्या वाईटाचा वाईट वेटी, वाईट शक्ती आपल्याकडे धारण येऊ नये, आपल्याकडे पळू नये, आपल्याकडे त्याचा मारा बसू नये, ह्यासाठी आपण काय करायचंय, कोणता तोडगा करायचा आणि आपल्या सेवेतून कसं त्याला बाहेर पळवून घालवायचं आहे हे संपूर्ण बघा आपल्या व्हिडिओमध्ये आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करायचं, बुधवारी म्हणजे ही सेवा करताना वार बुधवार यायचा, गुरुवार नाही आहे, बुधवारपासून चालू करायचं. तर बुधवारी का, तर तुम्हाला सांगते, स्वामी समर्थ महाराज काही गुरुवारपासूनच असं म्हणजे वारानुसारच प्रचिती देतात असं काही नसतंय बरं का. सेवा आपण मिळालेल्या काळावर जर आली तर त्यापासून जरी तुम्ही करायला लागला तरी महाराज तुम्हाला नको म्हणणार नाहीयेत. उलट महाराजांची सेवा ज्या क्षणापासून तुम्ही चालू करता क्षणापासून स्वामी समर्थ महाराज तुमच्यावर कृपादृष्टी द्यायला चालू होतात. तुम्हाला महत्त्वाचं सांगते मी, तोडगा कोणत्या दिवसापासून करायचा, कसा करायचा आणि का करायचा ह्याची माहिती तुम्हाला व्हिडिओच्या शॉर्ट शॉर्टमध्येच कळाली असेल की आपण एक व्यवसाय करणारे, उद्योगधंदा करणारे लोक आहोत. तर वाईट लोकांची नजरबाधा होऊ नये, वाईट लोकांची वाईट शक्ती आपल्याकडे प्रचार करू नये, त्या वाईट शक्तीचा मारा आपल्यापर्यंत पोहोचू नये किंवा आपण आपल्या कानावर येऊ नये यासाठी काय करायचं, आपण कशा पद्धतीने सेवा करायची. तर बुधवारपासून सांगितलं, बुधवारी संध्याकाळी आपण स्वामी समर्थ महाराजांचा फोटो घ्यायचा, स्वच्छ पुसायचा किंवा मूर्ती घ्यायची, स्वच्छ धुवायची. सकाळी तुम्ही पूजा केली असली तरी संध्याकाळी मी सांगते तुम्हाला, स्वच्छ दुधाने, मध असेल मधाने, कोमट पाण्याने घ्या. आपण अडकलेलो असतो, अडकवू नये म्हणून, अडकलेल्या नसलो तरीही भविष्यात आपल्यावर वाईट प्रसंग येऊ नये, आपला उद्योगधंदा लॉसला जाऊ नये, कुणाची निगेटिव्हिटी आपल्या व्यवसायात शिरू नये, आजूबाजूलाही लोक वाईट साईड असतात, त्यांचा काही वाईट परिणाम आपल्या गोष्टीवर पडू नये यासाठी आपण फक्त बाधा घालायचे. म्हणजे आपल्यापुरता की आपण करणी बाधा करत नाहीये किंवा आपण अंधश्रद्धेला खत पाणी घालत नाही. आपण ब्रह्मांड नायकाच्या सेवेला प्राधान्य देत असतो आणि त्या सेवेनेच आपलं संरक्षण करत असतो. तर बघा, बुधवारी संध्याकाळी महाराजांच्या मूर्तीला तुम्ही खूप छान पद्धतीने अभिषेक घाला. 11 वेळा पुरुष सूक्त, मी स्त्री सूक्त आधी म्हटलेलं नाहीये, पुरुष सूक्त 11 वेळा आणि 1 वेळा फलश्रुती म्हणायची आणि नंतर 5 वेळा परत एकदा पुरुष सूक्त म्हणायचं, परत एकदा फलश्रुती म्हणायची. 5 आणि 11 16 वेळा होते आणि 2 वेळा फलश्रुती होते. त्यानंतर एकदा स्त्री सूक्त म्हणा, त्याच्यानंतर फलश्रुती एकदाच म्हणा आणि स्वामी समर्थांचा षोडशी मंत्र 108 वेळा बसलेल्या जाग्यावर म्हणायचा आहे. तर बसलेल्या जागेवर म्हणताना आपण अक्षदा घ्यायच्या, अक्षदाला हिना अत्तर लावायचं, हळद घ्यायची, अष्टगंध घ्यायचा आणि त्या अक्षदाला स्वच्छ घ्यायचं. तुम्ही मोजून घ्यायचं नाही त्या अक्षदा, तर ते लावायचं आणि 3 बोटानं एक फक्त उचलायचं आणि स्वामी समर्थांच्या मूर्तीवर घालायचं. एक उचलायचं आणि स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर घालायचं. पण तेव्हा काय, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ह्या पद्धतीने ही समजा इथं मूर्ती आहे, पाट आहे छोटासा आणि स्वामी समर्थ महाराजांची इथं मूर्ती आहे आणि आपण ते हिना अत्तर, अष्टगंध, हळद लावलेलं अक्षदा मोजून 108 घ्यायची नाही तर अर्धी वाटी घ्यायची, अर्ध्या वाटीत लावून घ्यायचं आणि त्यातलं फक्त एक एक उचलायचं. सपाट वाटी अर्धी वाटी घ्या आणि तुम्हाला होता होईल एवढा मंत्र म्हणा, जेणेकरून तो 108 पेक्षा जास्त झाला पाहिजे, कमी नाही झाला पाहिजे. ह्या हेतूनच तुम्ही तांदूळ मोजायचे नाही, मोजून घ्यायचं नाही, मोजमाप करायचं नाही. आपला अंदाज इतका बसला पाहिजे, आपली सेवा इतकीपर्यंत गेली पाहिजे की आपल्या लक्षात आलं पाहिजे की आपल्याला खूप सेवा करायची, आपल्या हातून 108 पेक्षा जास्त मंत्र म्हणायचे स्वामी समर्थ महाराजांचे, तर ते अक्षदा मोजून कोणीही करू शकतो. मी बिन मोजता घ्यायचं सांगितलंय आणि त्या अक्षदा स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्ती श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला त्या अक्षदा महाराजांच्या अंगावरती टाकायच्या. झालं. ह्याच्यानंतर तुम्हाला जेव्हा वाटेल की आता खूप झाले आपला मंत्र, अक्षदा खूप झाले, तर त्यानंतर मूर्ती उचलून जाग्यावर ठेवायची आणि ते यातलं 108 तांदूळ बाजूला काढून ठेवायचे, राहिलेले एका साईडला ठेवून द्यायचं. बघा ते पण नंतर उपयोगात येणार आहे, ते साईडला ठेवायचं आणि 108 तांदूळ अक्षदा घ्यायच्या आणि काळं वस्त्र घ्यायचं, पोतली करता येईल एवढं काळं वस्त्र घ्यायचं. चिंचोका एक घ्यायचा, चिंचोकावर हळदी कुंकू व्हायचं, चिंचोकावर 108 वेळा कुठला मंत्र म्हणायचं सांगते, त्यातलंच 108 तांदूळ मोजून घ्यायचं त्यावेळेस आणि ते चिंचोकावर व्हायचं. तर बघा, ओम रीम रीम क्लीम क्लीम रक्षणाय नमः. ओम रीम रीम क्लीम क्लीम रक्षणाय नमः. माझे रक्षण कर, माझ्या व्यवसायाचे रक्षण कर. ह्याच्या पाठीमागं खूप अर्थ लपलेला आहे, त्यामुळे हा मंत्र खूप काही सांगून जातो, खूप काही करून जातो. तर हा मंत्र केल्यानंतर आपला जिथे उद्योग व्यवसाय असेल मेन प्रवेशद्वाराच्या वरती बांधायचं. जसं की आपण कवाड बांधतो, संरक्षण कवच बांधतो, त्या ठिकाणी तशा ठिकाणी ते काळ्या वस्त्रात ते घालून तर त्या ठिकाणी ते बांधताना 7 वेळा फक्त ओम ह्रीम ह्रीम क्लीम क्लीम संरक्षणाय नमः म्हणायचं बांधताना. तिथेही सांगायला महाराज आपले रक्षण करतात. 1008 अक्षदा घेतलेल्या, मी 108 आधी पण म्हटलं असेल, सॉरी बोलता बोलता ही गोष्ट समजून घ्या. 1008 तांदूळ आपल्या त्या ह्याच्यात आले पाहिजेत, परत ते चिंचोका आला पाहिजे आणि आपले मंत्र बोललेले असतात. कोणीही निगेटिव्हिटी घेऊन प्रवेश करत असेल तर निगेटिव्हिटी शरीरातून ते बाहेरच प्रवेश करेल, त्याला बोलायचं असलं तरी तो बोलू शकणार नाही. इतकं तुम्ही अंदाज घेऊ शकाल, कुणाची वाईट बाधा लागणार नाही. आजूबाजूचे लोक काही करतात वाईट हेतून आले असले तरी त्यांचा काही वाईट परिणाम पडणार नाही. आपला उद्योग व्यवसायात वाढ होणार आहे, बरकत होणार आहे, आपल्याला कोणाची नजर लागणार नाही. हाच उपाय तुम्ही घरीही करू शकताय, घराच्या मेन प्रवेशद्वारावर सुद्धा लावू शकताय, कारण निगेटिव्हिटी बोलणारे लोक आपल्या घरात प्रवेश करू शकत नाहीत. हे तुम्ही अंदाज अनुभवानं घ्या, करून बघा आणि सांगा. तुमच्या लक्षात येत नसेल तुम्ही कमेंटद्वारे मला विचारा, ताई आमच्या लक्षात नाही आले, मी तुम्हाला परत दाखवीन. हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईन, तुमच्या बॉक्समध्ये बघा, तो मंत्र नीट म्हणा, मंत्र चुकता कामा नये. मंत्र चुकला, उच्चारण चुकलं की वेगळा अर्थ होतो. म्हणून मी तुम्हाला मंत्र म्हटल्यानंतर त्याचा अर्थ पण सांगितलेला आहे. खूप काय दडलेलं असतं त्याच्यात. तर बघा, तुम्ही हा मंत्र म्हणून अनुभव घ्या. तुम्ही खूप करणार आहात सेवा, महाराज तुमच्या पाठीशी सदैव राहणार आहेत आणि राहू दे, ह्यासाठी आपण हे करायचंय. तर चिंचोकाचं काम एक सांगते, मला बऱ्याच ताईंनी व्हॉट्सअपला प्रश्न केला, ताई चिंचोकाचं काम काय करतं? तर चिंचोका अशी गोष्ट असते की त्याच्यावर नजर असल्यासारखी दिसते. बघा, आपल्या डोळ्याचं प्रतिबिंब असतं ना आतलं काळं बुबुळ, तसं त्या चिंचोक्यावर असतं. तर ती चिंचोक्यावर आपण सेवा केलेली असते ना, ओम ह्रीम ह्रीम क्लीम क्लीम रक्षणाय नमः, तो मंत्र <coughs> त्याच्यावर उतरून सिद्धमय आपण तो चिंचोका केलेला असतो. तो चिंचोका नुसता केवळ चिंचोका राहत नाहीये, ते एक नजर राहते, एक चांगली नजर की वाईट शक्ती. तर बघा, तो चिंचोका, त्या चिंचोक्याचं ते प्रतिबिंब नजरचे असते, ते वाईट शक्तीला मारत असतं, चांगल्या शक्तीला नाहीये. ती वाईट विटी, घाण शक्ती, अलक्ष्मी कधीही प्रवेश करून देणार नाही आपल्या घरात. इतकं रक्षण करू शकते आपल्या उद्योगधंद्यात. तर आपला हा तोडगा खूप लाभदायक आहे आणि तुम्ही करा. मी 1000% खात्री सांगते, तुम्ही करा आणि तुमच्या अवतीभोवतीच्या वाईट लोकांची निगेटिव्हिटी तुमच्या घरात येऊन देऊ नका, तुमच्या उद्योगधंद्यात येऊ नका. एवढं बांधून घ्या आणि 100% याचा रिझल्टही घ्या. इतकं खात्रीने का सांगत असते, कारण ह्या गोष्टी मी करत आहे, माझ्या बाबतीतही घडत आहेत. माझ्याही आजूबाजूला खूप वाईट शक्तीची लोकं असतात, राहत असतात किंवा आहेत, वावरत असतात. त्याची निगेटिव्हिटी, कारण कसं असतं, सेवा कितीही करत असलं तरी कर्म मागं कुणाला चुकलेलं नाहीये, त्यामुळे कर्माचे भोग आपल्याला भोगावे लागतात. तर ते भोग महाराज कमी करतात, पण नुसते असे कमी करतात का नाही, तर आपल्याला त्या सेवेतून, आपल्याला उपायातून, आपल्या तोडगेतून, परमपूज्य गुरुमाऊलींच्या हितगुजातून आपण काही सेवा घेत असतो, त्या सेवेतून आपल्याला कमी करायला हवे, आपल्यापर्यंत ते वाईट कर्माचे दोष येऊ नये यासाठी आपण बांधा बांधून घ्यायचं आहे. तर निश्चितच तुम्ही करा, अनुभव घेऊन बघा आणि मला सांगा. तुमच्या लक्षात नाही आलं तर प्रश्न कमेंटद्वारे मला विचारा, मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर त्याच सुद्धा सांगेन की का कशासाठी करत असतो. तुमच्या ह्यात अजून काही शंका असेल तेही विचारा, कारण आपले कुठलेही अंधश्रद्धेला खतपाणी घालणारे तोडगे नाही आहेत, आपले महाराजांचे आहेत, आपल्या स्वामींचे आहेत, आपल्या समर्थांचे आहेत. त्यामुळे आपल्याला स्वामी समर्थांच्या बाबतीत बोलायलाही काही वाटणार नाहीये. कुणालाही बिनधास्त तुम्ही सांगू शकता, तुमच्या नातलगांना सांगा, तुम्ही करा, तुमच्या आजूबाजूच्या लोकांना तुम्हाला चांगलं वाटत असेल तर तुम्ही त्यांनाही सांगू शकता. हा उपाय करून तुम्ही अनुभव सांगा, खूप छान रिझल्ट आहे, खूप छान उपाय आहे आणि एवढा करा. आणि माझ्या ताईनो, दादानो, स्वामी सेवेकरी बंधू भगिनीनो, गुरुबंधूनो, गुरु भगिनीनो, आपण आपल्या घरावर संरक्षण कवच करून घ्या. काल कलियुगाचा मारा आपल्या घरावर करू नका, एवढं सांगते. आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. झालेली सेवा, सांगितलेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते. अवधूत.